नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असतील. तर तुमच्याशी बोलण्याचं कारण असं की एक थॉट आला अचानक मनामध्ये. परवा दिवशी मुलीच्या ॲन्युअल फंक्शनसाठी गेले होते आणि तिथे गेल्यानंतर त्या चिमुकल्यांची धावपळ, गडबड, सगळ्यांचे ते ड्रेसेस वगैरे आवरण्याची गडबड, आपण छान दिसतोय का, माझा मेकअप व्यवस्थित आहे का, किंवा मी जो गेटअप केला आहे तर तो छान दिसतोय का, माझ्या मैत्रिणींसारखीच मी सुंदर दिसतीये का, किंवा मुलं असतील तर अरे माझं धोतर तर व्यवस्थित आहे ना, ते इकडे तिकडे तर कुठे पळून चाललं नाही आहे ना, ही सगळी गडबड त्या मुलांची बघत होते मी. आणि अचानक मनामध्ये एक विचार येऊन गेला की मुलांच्या ॲन्युअल फंक्शनला आपण कधी येऊन पोहोचलो ते समजलंच नाही. आपल्या स्वतःच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची तयारी करता करता आपण आपल्या मुलांच्या ॲन्युअल फंक्शनला येऊन पोहोचलो. सो हा टाईम किती पटपट पटपट पुढे चालत जातो ना. आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की आपण आत्ता जे काही क्षण जगतोय किंवा आपला आज जो आहे तर त्याच्यामध्येच आपण जगणं किती इम्पॉर्टंट आहे. नाहीतर तुम्ही मागे वळून जर बघताल तर 10-12 वर्षांचा कालावधी असा एका सेकंदासारखा तुमच्या डोळ्यामागून निघून जातो. त्याच्यामुळे जसे आहात अगदी छानपणे जगा, कारण गेलेली वेळ परत येणार नाही आहे. त्याच्यामुळे जो क्षण येतोय तर तो एन्जॉय करत जगा. आणि ज्यावेळेस मग मागे वळून बघताल तर असं वाटेल की अरे वा, आपल्या मुलांसारखं आपण पण एवढं मस्त एन्जॉय केलं होतं, एवढं छान आपण एन्जॉय केलं आहे. सो आपल्या लाईफमध्ये पण असं ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. सो जीवन जगून घ्यायची कोणतीही संधी सोडू नका, कोणताही चान्स सोडू नका. मस्तपैकी बिनधास्त जगून घ्या आणि छान जगा. Be happy. Bye.